जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोयेगाव येथे माजी विद्यार्थी संघ बिनविरोध एकमुखाने स्थापन. कोपरगाव तालुक्यातील मौजे घोयेगाव जिल्हा परिषद शाळेच्या माजी विद्यार्थी संघ जिल्हा परिषद शाळा घोयेगाव येथे या संघाची स्थापना मोठ्या उत्साहात जल्लोषात एकमुखाने बिनविरोध करण्यात आली. यामध्ये शासनाने निर्धारित करून दिलेल्या जी आर प्रमाणे प्रणालीप्रमाणे या संघाची स्थापना करण्यात आली. काल शनिवार रोजी या संघामध्ये नवीन अध्यक्ष म्हणून धनंजय अशोक भानगुडे यांची बिनविरोध एकमुखाने निवड करण्यात आली. तर उपाध्यक्ष म्हणून बाबूराव आसाराम गवारे यांची उपाध्यक्ष, तर भाऊसाहेब किसन बाटे कोषाध्यक्ष अशी बिनविरोध निवड मुख्यत्व पदावरती करण्यात आली. या माजी विद्यार्थी संघाच्या सदस्यपदी संतोष मच्छिंद्र भानगुडे, रवींद्र भाऊसाहेब भानगुडे, शुभम नंदू गवारे, योगेश उत्तमराव माने, कैलास सुदाम माने, संदीप साहेबराव भानगुडे, मयूर ज्ञानेश्वर माने, राजेंद्र बाळासाहेब गवारे, बाळू सुदाम पगारे, शाळेच्या शिक्षिका स्वाती हनुमंत थोटवे, मच्छिंद्र सुदाम गवारे, श्री विलास शिवराम सोळसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीमागे शासनाने ठरवून दिलेले सर्व अटी शर्ती, माजी विद्यार्थ्यांचे मेळावे घेणे, शाळेच्या भौतिक सुविधांवरती विचार विनिमय करून मंथन करून प्रयत्न करून एकमुखाने एकत्रित येत शाळेचा विकास साधणे, त्याचबरोबर शाळेच्या अडीअडचणी यावरती प्रकर्षाने काम करणे या हेतूने महाराष्ट्र शासनाने एक जी आर पारित केला होता, तो म्हणजे माजी विद्यार्थी संघ स्थापन करणे. आणि याच संघाची स्थापना करताना घोयेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे माजी विद्यार्थी यांनी एकत्र येत हा संघ स्थापन करून एक नवा आदर्श समाजापुढे मांडला आहे. यामध्ये या कमिटीत शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत सुनील पोरे सर यांनी शाळेच्या अडीअडचणी या सर्व नूतन अध्यक्षांच्या समोर मांडून त्यांच्याकडून काम कशा पद्धतीने करायचे याची देखील पहिल्याच दिवशी कार्यप्रणाली सादर केली आहे. यात विशेष करून नूतन पदाधिकाऱ्यांचे शालेय व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांच्या वतीने शाल व श्रीफळ पेन देऊन सन्मान देखील करण्यात आला. ही समिती निवडताना गावातील ज्येष्ठ नागरिक म्हणून रामचंद्र दादा भाटे यांनी या ठिकाणी विशेष उपस्थिती दर्शवत मेन भूमिका व मुख्य भूमिका बजावली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गावातील पत्रकार अमीन शेख यांनी केले, तर गावामध्ये शांततामय परिस्थितीत कमिटी स्थापन व्हावी यासाठी माजी विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेत सहकार्य केले आहे. शाळेच्या विकासासाठी, भौतिक सुविधांसाठी एकत्र येऊन काम करणार असल्याचे देखील नूतन अध्यक्ष धनंजय अशोक भानगुडे यांनी सांगितले आहे. शाळेच्या हितामध्ये कुठलेही राजकारण आमच्या गावात होऊ देणार नाही. तसेच शालेय व्यवस्थापन समिती असेल किंवा शाळेवरती असलेल्या सर्व समित्या आणि काल स्थापन झालेला माजी विद्यार्थी संघ एकत्र येऊन या जिल्हा परिषद शाळेला नवी दिशा देणार असल्याचे सुतवाच्य गावकऱ्यांनी सांगितले आहे. या कार्यक्रम प्रसंगी गावातील जिल्हा परिषद शाळेचे माजी विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. सी एन I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.